नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची सुरुवात झालेली आहे 1 जानेवारी 2024पासून. या संदर्भात त्याचे स्वरूप या गोष्टी आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची जी वेळापत्रक आहे अपडेटेड, त्याच्याविषयी माहिती आपण बघणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजीचे हे पत्र आहे. विषय आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या अंमलबजावणीबाबत वेळापत्रक. आता इथे संदर्भ दिलेले आहेत 11 जवळजवळ. काय आहे हे पत्र सविस्तर बघूया. सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळातील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी शिक्षक, माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्यासाठी दिनांक 30 नोव्हेंबर 23 अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध उपक्रमांच्या अनुषंगाने प्रत्येक टप्प्यावरील उपक्रम हे विविध कालावधीत पार पाडण्यासाठी व करावयाच्या कार्यवाहीबाबत सुस्पष्टता येण्यासाठी संदर्भीय पत्रान्वये विविध जबाबदाऱ्या निश्चित करून व सूचना तसेच VCद्वारे घेतलेल्या बैठकीमधून आवश्यक ते मार्गदर्शन व निर्देश देण्यात आलेले आहेत. या अभियानाच्या अनुषंगाने शाळांना माहिती भरण्यासाठी सरलमधील शाळा पोर्टलवर टॅब उपलब्ध करून देऊन माहिती भरण्यात येत आहे. तसेच संदर्भ 11 वरील पत्रान्वये शाळांकडून माहिती भरताना येणाऱ्या अडचणींची सोडवणूक करण्यासाठी प्रत्येक स्तरावर मदत कक्ष स्थापन करण्याचे निर्देश दिले आहे. या अभियानामध्ये शाळा स्तरावरून माहिती अंतिम करणे, केंद्रस्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, मनपा स्तर, विभाग स्तर, राज्यस्तर यानुसार शाळा मूल्यांकनाचे वेळापत्रक तयार करून ते सोबत जोडले आहे. शासन निर्णय दिनांक 30 नोव्हेंबर 2023 अन्वये निश्चित केलेल्या मूल्यांकन समितीकडून शाळांचे मूल्यांकन दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण करून माहिती अंतिम करायची आहे. मित्रांनो, ही जे खाली वेळापत्रक दिलेले आहे ते त्याच्यामध्ये कुठलाही बदल करण्यात येणार नाही किंवा मुदतवाढ शेवटी मिळणार नाही. ही आता अंतिम मुदतवाढ असणार आहे. त्यामुळे आपल्याला आपले काम त्या कालावधीमध्ये पूर्ण करावे लागणार आहे. सदर अभियान हे अत्यंत कालमर्यादित स्वरूपाचे असून त्याचा मुख्यमंत्री कार्यालयाकडून वेळोवेळी आढावा घेण्यात येतो. त्यामुळे सोबत जोडलेल्या वेळापत्रकामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये बदल केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच शाळांकडून व इतर कोणत्याही स्तरावर एकदा भरलेली माहिती अंतिम असेल त्यामध्ये पुन्हा बदल करण्याची सुविधा उपलब्ध होणार नाही. म्हणजे एकदा आपण सबमिट केलं तर त्या माहितीमध्ये आपण बदल करू शकणार नाही याची देखील नोंद घ्यावी.
या बाबतीत आपल्या स्तरावरील सर्व संबंधितांना सूचित करावे. अशा प्रकारे सोबत शाळा मूल्यांकनाचं वेळापत्रक जोडलेलं आहे. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरीने हे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. आता इथे समोर आपल्याला एक वेळापत्रक दिलेलं आहे. आपल्याला शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याच्यासाठी 16 फेब्रुवारी रात्री 11 वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे शाळा स्तरावरचा. त्यानंतर केंद्र स्तरावर, त्यानंतर तालुका, जिल्हा आणि विभाग, राज्य अशा प्रकारे इथे वेळापत्रक दिलेलं आहे. हे वेळापत्रक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ही माहिती ऑनलाईन करण्यासाठी सुद्धा वेळापत्रक दिलेलं आहे. केंद्र स्तरावरची माहिती ऑनलाईन करण्याचे अंतिम दिनांक आहे 18 फेब्रुवारी आणि तालुका स्तरावरची 20 फेब्रुवारी. त्याच्यानंतर स्तर समितीकरिता लॉग इन केंद्र स्तर समितीसाठी 4 फेब्रुवारीपासून लॉग इन सुरू होणार आहे आणि 18 फेब्रुवारीपर्यंत केंद्र पातळीवरची सर्व माहिती ऑनलाईन करायची आहे. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला? त्याचप्रमाणे आपल्या शाळेची माहिती फायनल सबमिट केल्यानंतर आपल्याला बदल करता येणार नाही. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. 16 फेब्रुवारीपर्यंत आपण ही माहिती भरू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.